20 जुलै रोजी होऊ घातलेल्या राष्ट्रपती निवडणुकीसाठी केंद्रातील भारतीय जनता पार्टी सरकारच्या वतीने आदिवासी समाजाच्या महिला नेत्या द्रौपदी मुर्मु यांची उमेदवारी घोषित करण्यात आली असून आदिवासी समाजातील महिला नेत्याला उमेदवारी देऊन आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने न्याय दिला, याबद्दल आमदार भीम केराम यांनी केंद्र सरकारचे जाहीर आभार व्यक्त केले आहेत. ओडिसातील मयूरभंज जिल्ह्यातील पीडीपोसी गावात 20 जून 1959 रोजी जन्मलेल्या राष्ट्रपती पदाच्या महिला उमेदवार असलेल्या द्रौपदी मुर्मु यांना भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवार असून द्रौपदी मुर्मु या ओडिशा राज्यातील एका आदिवासी कुटुंबातील सदस्य आहेत. तर ओडिशामध्ये एक आदिवासी समाजाच्या नेत्या म्हणूनही त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे झारखंड राज्याच्या सलग 5 वेळ राज्यपाल राहिलेल्या त्या पहिल्याच महिला असून बिजू जनता दल आणि भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये त्यांनी वाणिज्य खात सुद्धा सांभाळलं आहे. तसेच त्यांनी आदिवासी समाज संघटनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणूनही आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. दरम्यान मुर्मू यांना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील NDAने राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी घोषित केली असल्याने एकंदरीत संख्याबळाचा विचार करता मुर्मू यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. विशेषतः द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपतीपदी निवड झाल्यास माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्यानंतर त्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती असतील. त्यामुळे राष्ट्रपती निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने आदिवासी समाजाला सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या न्याय दिल्याचा आनंद होत असून मुर्मू यांना उमेदवारी दिली. या निवडीबद्दल किनवट विधानसभेचे आमदार भीम केराम यांनी देशाचे पंतप्रधान मंत्री नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले असून मुर्मू यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सोबतच कल्याण आश्रम संघ परिवाराने देखील राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी दिल्याबद्दल, समाजाच्या राजकीय भरभराटीला चालना दिल्याबद्दल संपूर्ण आदिवासी समाज आणि व्यक्तिशः ऋणी आभारी असल्याचेही केराम यांनी सांगितले आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.